नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. ह्या ट्रिप्स वगैरेच्या चक्करमध्ये माझ्या आपलं एका व्यक्तीवरचं लक्षच उडालं. म्हणजे माझ्या लक्षात होतं पण ते खूप पायलअप झालं आणि त्यामुळे आज ज्या व्यक्तीवर मी पॉडकास्ट करणार आहे त्या व्यक्तीचे खूप सारे व्हिडिओज येऊन गेले आणि खूप बोलण्यासारखं असतं त्या व्यक्तीच्या बाबतीत, त्या कॅरेक्टरच्या बाबतीत. त्यामुळे आजचं जे पॉडकास्ट आहे ते दोन भागात येईल, कारण मी एकाच ह्याच्यामध्ये केलं तर मग ते खूप सगळं एका ह्याच्यामध्ये खिचडी होईल. तो म्हटलं दोन भागांमध्ये डिवाईड करूया आणि हे कॅरेक्टर एकदम म्हणजे अजिबात आपल्याला बोर होत नाही, one of the favourite character आहे. तर ठीक आहे, तुम्ही एन्जॉय कराल अशी मला खात्री आहे. तर चला सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. आजचा पॉडकास्ट असणार आहे सो आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि आपल्याला हे असंच जगलं पाहिजे. आपल्या लव्ड वन्सबरोबर आपल्याला टाईम स्पेंड केला पाहिजे आणि त्यांच्याबरोबर आपण जितके आपल्याला गोल्डन मोमेंट स्पेंड करता येतील तितके आपल्याला स्पेंड केलेच पाहिजेत. It's like मज्जा येणार आहे आणि you know it's like खूप मज्जा येणार आहे. It's like सगळेजणं एकत्र येणार आणि you know सगळे मस्ती करणार, धमाल करणार. लाईक खूपच ह्या विकेंडला मजा आम्ही करणार आहोत. हा विकेंड खूप स्पेशल असणार आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की आमच्या मोठ्या मुलीचा बर्थडे आहे, तर तेव्हा आम्ही सगळे बाहेर जाणार आहोत आणि आमच्या मुलीचा birthday it's like you know खूपच आमच्यासाठी स्पेशल असतो. तुम्ही तर ओळखलंच असेल की आज पॉडकास्ट कोणावर आहे. आपली सर्वांची फेवरेट, म्हणजे रोस्ट करण्यासाठी फेवरेट अशी बचना. आजकाल खूप it's like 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 you know असं बोलायला शिकली आहे. खूपच तिला आजकाल like you know like you नोचा चस्का लागला आहे. सारखं सारखं लेक्चर देताना या दोन शब्दांचा वापर हा खूप प्रामुख्याने केला जातो आहे. की आता सध्या काहीतरी आईच्या स्टाईलचे वडे आणि मटण बनवलं होतं, तर आता ताई क्लॅरिफिकेशन देत आहेत की त्यांना खोबऱ्याचं वाटण आवडत नाही आणि डॉक्टर फनींनाही आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या रेसिपी पाण्यातल्या असतात. मी असं नाहीच म्हणाली ताई, खोबऱ्याचं वाटण टाका नाही तर शेंगदाण्याचं कूट टाका अथवा नका टाकू, तुम्ही नुसत्या रस्स्या भा रस्सा भाज्या किंवा काही रस्सा बनवा विदाऊट वाटप ऑर विदाऊट एनी बाइंडिंग. मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. पण ते फिश रेसिपी जी तुम्ही बनवली ती खरंच ऑफुल होती. म्हणजे इतकं त्याच्यामध्ये काहीच नाही, धणे नाही की लसूण नाही किंवा काहीच नाही. अक्षरशः तुम्ही मसाल्याचं फक्त तिखट तिखटाचं पाणी केलं, त्याच्यामध्ये तुम्ही हळदही नाही टाकली. तुम्ही म्हणालात की हळद आम्ही लावत नाही फिशला, आम्ही बाकी सगळ्यात टाकते, पण हळद हाच खूप मेन इन्ग्रेडियंट आहे. आपण जेव्हा मॅरिनेशन करतो, बाकी काही तुम्ही लावा अथवा नका लावू, हळद आणि मीठ हे चोळून ठेवलं जातं फिशला आणि तुम्ही तेच फिशला लावत नाही. माहिती नाही तुम्ही कुठल्या प्रकारची रेसिपी बनवता.
मटणाबरोबर वडे खातो, सागोती वडे खातो, पण गोड वडे, साखर घातलेले किंवा गूळ घातलेले वडे हे मला थोडंसं वियर्ड वाटलं. पण मी नक्कीच एकदा ट्राय करून बघेन. पण माझ्यामध्ये इतका कॉन्फिडन्स नाही आहे आणि तुमच्या रेसिपीवरती तर मला भरोसाच नाही आहे की काय प्रकारची रेसिपी तुम्ही बनवता. ते तर म्हणजे तो तुमचा डॉक्टर फनी, तो तर आवारा मजनू पागल दिवाना आहे, त्याच्यामुळे त्याला सगळंच गोड लागतं. आणि सासूबाई तुमच्या <laughs> त्यांना किचनमध्ये जास्त मेहनत करायला लागत नाही. त्यांनी एकदा सांगितलं होतं की त्या फार आळशी आहेत, फार त्यांना कधी काही काम वगैरे करण्यात काही इंटरेस्ट नव्हता. म्हणजे हे किचन आणि तुमची धुणी भांडी संघटनेवाली कामं, त्यांना असंच बाहेरची कामं आणि बाहेर फिरण्यातच फार इंटरेस्ट होता. तर त्यामुळे त्यांचं तर मस्तच झालेलं आहे की तू सगळं करून देतेस, तर मग ठीक आहे. आता काय त्याच्यामध्ये बोललं तर आपल्यालाच करावं लागेल, त्यापेक्षा जे मिळतंय ते चांगलं म्हणून गोड मानून घ्यायचं. व्हेरी चलाक bro, yo you are very चलाक. So मी एकदा ट्राय करेन, पण समजा आपण पाच वडे बनवले तर मी दोन वडे तुझ्यासारखे ट्राय करून बघेन चवीला आणि बाकीचे आपले बाबा नॉर्मलच करेन. मला तेच आवडतात, तशाच प्रकारचे आवडतात. हे गोड वडे आमच्यामध्ये घारगे किंवा ते भोपळ्याचे किंवा ती आपली ती मोठी गावठी काकडी असते ना तिचे वगैरे असे केले जातात, पण ते मटणाबरोबर खाल्ले जात नाहीत. सो हे काहीतरी नवीनच प्रकार आहे, म्हणजे नवीनच कॉम्बिनेशन आहे जे मला स्पेशली तुझ्याकडनं कळलं. आणि आता प्लीज don't tell me की हे आमचं वाणी पद्धतीचं जेवण आहे, कारण माझे कितीतरी फ्रेंड्स आहेत जे त्या कम्युनिटीशी बिलॉंग करतात आणि त्यांच्याकडे अगदी नॉर्मल जेवण असतं, असं काही विचित्र पाण्यातलं जेवण ते बनवत नाहीत. हे तुमचं स्वतःचं काहीतरी वेगळं युनिक असं, जसं आपल्या किरकिरे काकूंनी पण आता दाखवून दिलं आहे की ना धड त्या घाटावरच्या रेसिपी फॉलो करतात, ना धड त्या कोकणातल्या रेसिपी फॉलो करतात. त्या एक धेडगुजरी बाई आहे आणि स्वतःच्याच मनाचं काही बनवत असते. म्हणजे शेंगदाण्याचं कूट टाकून खेकड्याचा रस्सा बनवला, ह्याहून वियर्ड काय असू शकतं. हे तर म्हणजे जे घाटावर आहेत तेही त्यांच्या पद्धतीचे म्हटलं तर ते लोकं पण ह्यांना देतील एक दणका, आणि कोकणी म्हटलं तर कोकणातले पण देतील दणका. तर त्याच्यामुळे ती कुठली माहिती नाही, गोंगोंगच्या दुनियेतली रेसिपी होती, तर त्यामुळे तुझी पण त्याच प्रकारची रेसिपी असावी असं मला वाटतं की कुठल्याही असा पर्टिक्युलर कम्युनिटीशी जसं तू म्हणते की ह्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीचं, तर प्लीज असं बोलत जाऊ नका. हे माझ्या पद्धतीचं आहे, आम्हाला जसं आवडतं किंवा आमच्याकडे असंच खात आलं आहे तर त्याच पद्धतीचं आहे असं म्हणून सोडून द्या. उगाचच कुठल्याही कम्युनिटीला बदनाम करू नका. आता त्या हगारोचं तर प्रमोशन हिच्याकडनंच सुरू झालं आणि हिनेच सगळ्यांना रेफरन्सेस दिले. म्हणजे बबीला पण मिळालं आहे ते हिच्याकडनंच मिळालं आहे, गुड्डीला पण हिच्याकडनंच मिळालं आहे, मावशीला माहीत नाही कोणाकडनंच मिळालं आहे, पण ती पण सामील आहेच त्याच्यामध्ये, तर तिला पण मिळालं असेलच हिच्याकडनंच. पण मेन जी सोर्स होती हगारोची ती हीच होती आणि हिच्याकडनंच हगारोची सुरुवात झाली, प्रमोशनचा उगम झाला. तर आता ही मला वाटतं एकंदरीत कंटाळलेली आहे, पण प्रमोशनचे पैसे चांगले कडक मिळतात त्याच्यामुळे करते आपलं कसं बसं. तर ते सांगत होती की मी एअरफ्रायर वापरते पण मी ना दाखवत नाही जास्त, मी विसरली. असं होऊ शकतं का? खाता पिता उठता बसता ते समजून जा तुम्ही काय काय करताना सगळं एकूण एक व्हिडिओ हे लोकं काढतात. आणि प्रमोशनचा व्हिडिओ जे हगारोमध्ये काही बनवलं, फ्राईज बनवले किंवा काय कटलेट्स बनवले, काय ते सांगत होते ते सर्व बनवलं, पण ते दाखवायलाच विसरले. अरे वा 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 वा. काय ते केटल दाखवत होती, ह्याच्यामध्ये तुम्ही अंडी उकडवू शकता, ह्याच्यामध्ये तुम्ही खिचडी लावू शकता, ह्याच्यामध्ये तुम्ही ते करू शकता, हे करू शकता. ते पण असं अगदी जीवावर आल्यासारखं ती दाखवत होती. आणि म्हणजे कसं तरी करून आज आज सांगितलं असेल की ही टाईमलाईन दिली असेल की आज दाखव म्हणून, तर आज ते कसं तरी बोलून ते निपटवलं की हा जो केटल आहे ह्याच्यामध्ये खूप छान होतं, तुम्ही अंडी लावू शकता, तुम्ही भात करू शकता, तुम्ही खिचडी लावू शकता, तुम्ही सूप बनवू शकता, तुम्ही बरंच काही करू शकता या केटलमध्ये. ओव्हरऑलच हा केटल खूप छान आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. सो चला मग आता आपण पुढे बघूया आता काय होतं आहे. आता आम्ही कुठे बाहेर चाललो आहोत तर मी तुम्हाला बरोबर घेऊन जाते असं बोलून तिने ते अक्षरशः कटवलं प्रमोशन. आणि काढली गाडी निघाले लोणावळ्याला, काढली गाडी निघाले क्रॉफर्ड मार्केटला. सारखं सारखं काय आहे यार, यांना काय डोक्यावर पडले काय हे लोकं? आणि काय म्हणते, मी ना फनीला म्हणतच होते की आपल्या लग्नानंतर इथे खूप छान क्लायमेट असायचं, खूप मस्त असायचं, आता तसं काही मिळतच नाही, तसं काही दिसतच नाही. आता बऱ्याच दिवसांनी असं छान क्लायमेट आम्हाला अनुभवायला मिळालं, खूपच मज्जा येत आहे. लग्नानंतर मग काय कुठे काय गायब झालं होतं, आता लग्नानंतर इतके वर्षांनी अचानक हे क्लायमेट आलं, मग इतके दिवस इतकी वर्ष पावसाळ्यात काय होतं लोणावळ्याला, काय नव्हतं का? काय क्लायमेट, काय पावसाळ्यात ऊन पडलं होतं का तिथे? तुम्ही आता आलात भाई, तुम्ही आता जास्त मोठे झाले ना, वड्डे लोक वड्डी बाते. तर गाड्या बिड्या काढून आता सारखं सारखं लोणावळ्याला सुट्टा, नाहीतर त्या अटल सेतू तर तुमच्यासाठीच बांधला आहे, त्याच्याने सारखं सारखं कुलाब्याला जाता, नाहीतर आता क्रॉफर्ड मार्केटला जाता छोटे छोटी खरेदी करायला पण.
तर असे वेल्ले लोक तुम्ही आहात आता सध्या झालेले, कामधंदे नसलेले, ट्वेंटी फोर आवर्स ड्युटी करणारा वेल्ला डॉक्टर. त्यामुळे ते तुम्हाला आत्ता दिसतंय, अदरवाईज ते तिथेच होतं, तसंच होतं आणि तितकंच सुंदर होतं. आणि राहिली गोष्ट लग्नानंतरच्या दिवसांची, तर ते दिवस पण वेगळे असतात. त्या दिवसांमध्ये आणि आत्ताच्या दिवसांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याच्यामुळे तुला तसं वाटलं असेल, पण त्याच्यामध्ये त्या पर्टिक्युलर प्लेसचा किंवा त्या ॲटमॉस्फिअरचा दोष नसून फरक तुमच्यात पडलेला आहे. मध्यंतरी खूप साऱ्या कॉमेंट्स येत होत्या आणि खूप साऱ्या लोकांना असा प्रश्न पडलेला की कशी केमिस्ट्री असेल बचना आणि डॉक्टर फनीची, कारण आता जसं काही मॅडम जास्त मोठ्या फेमस झाल्या, स्वतःला सेलिब्रिटी समजायला लागल्या आणि इन्फ्लुएन्सर समजायला लागल्या, त्यापासून जरा जास्तच उडत होत्या. तर थोडंसं असं फनीला वेळच देत नाहीत, नुसत्या पळतात आणि त्या बबीबरोबरच नाचतात, असं एकंदरीतच लोकांच्या लक्षात येऊ लागलं होतं. त्याच्यामुळे हल्ली खूपच जास्त केमिस्ट्री आणि खूपच जास्त असं आम्ही अखंड प्रेमात आहोत आणि आम्ही कसं काय एकदाच हे लाईफ मिळतं ते आपण असं जगून घेतलं पाहिजे, एकमेकांवर खूप प्रेम केलं पाहिजे, असं फिलॉसॉफी दाखवण्याचा अगदी अतोनात प्रयत्न चालू होता. इतके रील्स आणि इतकं काय ते मध्ये तर how well do we know each other चा एक शॉर्ट टाकला होता यांनी. तो इतका फनी होता आणि इतका फॅब्रिकेटेड होता आणि इतका फेक वाटत होता ना, उगाचच ते हसणं, उगाचच ते खिदळणं, उगाचच ते अंगावर पडणं वगैरे, ते अगदी बिलकुलच नॅचरल वाटत नव्हतं. खूप स्क्रिप्टेड आणि ॲक्टिंग पण स्क्रिप्टेड वाटत होती. आणि तो तर बाबा डॉक्टर फनी, त्याच्यासाठी हे गाणं ॲप्ट आहे. एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग, राजा मदन हसतोय कसा ग, जीव माझा भुलला ग. तर ह्यातला लाजरान साजरा मुखडा कोणाचा आणि राजा मदन कोण आहे हे तुमचं तुम्ही ठरवा. समज रहे ना मंडळी, समज रहे ना? माझी मंडळी आहेच तेवढी हुशार. अग ग ग ग ग काय ते एक्सप्रेशन्स आणि काय तर लटके झटके आणि केस उडवणं फनी, म्हणजे तुला तर कोणच बीट नाही करू शकत यार. सगळ्या बायका आजूबाजूच्या फेल आहेत तुझ्या झटक्या लटक्यासमोर. जेव्हा ते बर्थडेला निघाले होते ते आउटिंगला आमच्या बाजूच्या वहिनींच्या माहेरी जातो आहोत, तिथे खूप मज्जा येणार आहे, तर तेव्हा तर माय गॉड आईला फुल एकदम आई ना या सगळ्या पोरींना आणि म्हणजे पोरी नाही, या ज्या बायका आहेत या घरातल्या, या सगळ्यांना म्हणजे लेकी सुनांना टफ देत होती.
काय दिसते एकदम, म्हणजे असं बोलू नये, म्हणजे मस्त एकदम कडाकच दिसत होती. आता काय बोलणार ना, मस्तच दिसत होती. आणि डॉक्टर फनी पण.
आई आज खूप छान दिसते आणि Bachna is as always looking beautiful.
असू दे रे, असू दे, आज नाही, आज बचनाला तर काहीच म्हणजे वावच नाही आहे. बचनाला टफ आहे तुझी आई एकदम. आज आज एक दिवस आईची फक्त नुसती आणि नुसती आईची तारीफ केली तरी चालतंय की. आणि ती आवेशा अशी काय एकदम आवेशमसारखी, आवेशात आल्यासारखी ॲक्टिंग करते, म्हणजे ती इतकी वियर्ड आणि इतकं काहीतरी वेगळंच काहीतरी करण्याचा प्रयत्न करते ना, एकदम नौटंकी, एकदम कभी खुशी कभी गममधल्या पूसारखी. आणि तुम्ही एक नोटीस केलं का मंडळी, सगळ्यांनी सगळ्यांनी या बचनाची हेअरस्टाईल फॉलो केली आहे. सगळेच ते झिपरे झाले आहेत अक्षरशः. म्हणजे त्या आईपासनं तिची बहीण, तिची वहिनी, त्याच्यानंतर तिची नणंद, सगळे घरातले, आणि ती पण आवेशा, ती पण तशीच आहे. केस सोडून भुताट्यासारखे सगळे फिरत असतात घोड्याची पूच घेऊन. त्या आवेशाचं पण जरा वियर्डच वाटतं मला. ती स्वतःच्या आईवडिलांना सोडून बाकी सगळ्यांच्या गळ्यात पडत असते आणि जरा जास्तच प्रेम येतं तिला, सगळ्यांवर ओतू जातं तिचं ओव्हर ॲक्टिंगची दुकान, आणि फक्त आईवडिलांना विचारत नाही. कोणीतरी हिला कॉमेंट पण केली होती की आवेशाची फिगर इतकी जबरदस्त आहे ना, इतकी मस्त फिगर आहे की तिला सगळे कपडे सूट होतात आणि काही घातलं तरी छान दिसतं, अशी फिगर पाहिजे वगैरे. Figure like really, like seriously dude. म्हणजे ती आत्ता कुठे कॉलेजला जायला लागली आहे, आत्ता कुठे पंधरा सोळा वर्षाची लहान मुलगी आहे आणि कसलं काय फिगर वगैरे. आणि हे कुठून येतं माहिती आहे, हे ह्यांच्याच वागण्या बोलण्यातनं येतं. म्हणजे हे ज्या प्रकारचं वागतात, बोलतात, ज्या प्रकारचं पोर्ट्रे करतात स्वतःला, त्यानुसार मग ते कॉमेंट्स यायला सुरू होतात. आता मला कोणाच्या फिगरवर बोलायचं नाही आहे, बट तुम्ही बघा मंडळी, म्हणजे तुम्हाला कळेल काय फिगर आहे. ह्यामध्ये फिगरचं काय कुठून आलं मला काहीच कळत नाही. अक्षरशः काळी पेलवान आहे ती. त्या बचना मॅडमला काहीतरी डार्क सर्कलचं, क्रीमचं आणि कोणीतरी प्रॉडक्ट प्रमोशन मिळालं आहे, तर अचानक त्यांना जाणीव झाली की आपल्या डार्क सर्कलचा आता सदुपयोग होऊ शकतो. तर एकदम लाईट बीट मारून, मेकअप बिकअप करून, ते तर मला कळतंच, कधी कधी मध्येच एकदम पांढरा पांढरा एकदम गोऱ्या चिट्ट्या होतात आणि कधी कधी सावळ्या दिसतात, कधी डार्क सर्कल दिसतात, कधी नाही दिसत, कधी डोळ्याच्या खोबण्या झालेल्या दिसतात, कधी नॉर्मल दिसतात, कधी डोळ्याच्या खाली असं म्हणजे म्हणतो ना आपण असं जाडसर होतं, तसं होतं, तर कधी नाही. तर ते सगळं मेकअपचा कमाल आहे, लायटिंगचा कमाल आहे. एवढं न कळण्या इतपत आम्ही मूर्ख नाहीत. तुमचं पब्लिक असेल ते आहेच, गॅरंटीड आहे. हे दोन्ही भांडी संघटनेचे जे पण व्लॉग बघतात ते येडेच आहेत, काहीही बघत असतात, त्यांना काहीही कळत नाही. त्यांना अक्षरशः तोंडावर हे लोकं येडा बनवतात, तरी पण त्यांच्याच बाजूने. म्हणजे तुम्ही विचार करा की ते शेंगदाण्याची रेसिपी खेकडा, त्याच्यामध्ये पण लोकं म्हणत होते की माझी आई पण अशाच प्रकारचं बनवते. यावरून तुम्ही विचार करा की हे लोकं कुठले उच्च कोटीचे तोतिये आहेत. सो आता मॅडम एकदम लाईट आणि मेकअपमध्ये बसल्या आणि म्हणतात की आता माझे डार्क सर्कल गेले आहेत. एकदाच लावलं पण असेल की नाही पण माहिती नाही, आणि गेले आहेत सांगून टाकलं. कारण ते प्रॉडक्ट आलं कधी, यूज केलं कधी, रिझल्ट आले कधी आणि दाखवलं कधी. काय ते आजकाल ते पॅन मागवलं आहे आणि त्याच्यावर वेगवेगळ्या आकाराचे उकाराचे पॅनकेक्स काढून देते. आणि दुसरं म्हणजे ते फ्रूट कटर आणि दुसरं काहीतरी कटर आणले आहेत गोष्टी असं कापायला, तर त्या वेगवेगळ्या शेपमध्ये कट केल्या जातात. बाबा असे कोण आहेत रे बाबा, यांना कमेंट करतात की ह्याची लिंक देता, हे कुठून मागवलं, ते कुठून मागवलं. आणि ही आणि वर सांगते की मुलांना काही गोष्टी खाऊ घालायच्या असतील तर असं बरं पडतं, मग ते आवडीने खातात, चार घास जास्त जातात, एक्सेट्रा एक्सेट्रा. नाही बाबा, असले येडेचाळे आम्ही कधी केले नाहीत आणि आम्ही कोणाला रेकमेंड पण करत नाही. आमच्या मुलांना चवीचं खाण्याची सवय आहे. चव असेल तर त्याला ते आकार उकार बघत नाही. म्हणजे नॉर्मल बेसिक जे आपलं असतं जेवण, आपल्याला जसं म्हणतो आपण की दिसायला छान दिसलं पाहिजे किंवा मस्त त्याचा अरोमा आला पाहिजे, मस्त असं सुगंध आला पाहिजे की खावंसं वाटलं पाहिजे, that is enough. आकार उकारशी आम्हाला काही घेणं देणं नाही. जेवण प्रेझेंटेबल दिसते, एडिबल आहे, खूप चांगलं आहे, टेस्टी आहे, that is enough for our kids. कधी आठवत नाही की माझ्या मुलाला खाऊ घालण्यासाठी मला कधी कुठला असा शेप कटर किंवा काहीतरी असं फॅन्सी गोष्टी वापराव्या लागल्या असतील. तशी मी हुशारच आहे ना, म्हणजे मी एकदम टेस्टी टेस्टी बनवतेच असं की ते त्यांना म्हटलं की अरे खाऊन तर बघ, असं म्हटल्यावरती एक घास खाल्ल्यावरती परत त्याने रिपीट अजून दे म्हटलंच पाहिजे. ह्यांच्यासारखे असतात ना एडा बनवायच्या रेसिपी बनवतात, तर मग अशा थुकपट्टीच्या रेसिपी बनवल्या की मग असंच खायला टेस्टी नसलं तर दिसायला तरी काहीतरी दिसू दे, ते अट्रॅक्टिव्ह वाटतंय म्हणून खाऊ दे, म्हणून बाबा असे काय काय उद्योग करावे लागतात. You see मंडळी, तुम्हाला समजलंच असेल. काय भयंकर टायटल्स देते. ते टायटल देण्यात तर बाबा कोणीच हिचा हात पकडू शकत नाही. मागे माहिती आहे ना, रात्री अकरा वाजता आम्हाला जावं लागलं, पळावं लागलं आणि लोकांनी काय विचार केला आणि काय निघालं.
त्या स्विगीवाल्याला बघायला गेली होती रात्री अकरा वाजता. तसंच आता आवेशाचं गिफ्ट बघून सर्वांना खूप हसू आलं. ह्याच्यामध्ये हसण्यासारखं काय होतं मला तर काय कळलंच नाही. उगाचच मी पूर्ण येड्यासारखं व्लॉग बघितलं. म्हणजे मला तर तसे पण पॉईंट्स काढायचे होते म्हणून मी बघितलं, पण बिचारे लोक जे आवडीने बघत असतील हिचे व्लॉग्स आणि जे विचार करत असतील असं काय गिफ्ट, असं काय फनी होतं त्याच्यामध्ये, त्यांना शेवटपर्यंत कळलंच नसेल की काय हसू आलं आणि काय कॉमेडी होतं आणि काय फनी होतं आणि गिफ्ट काय होतं. मुळात ती परडी होती ना, ती काय ते बनवली होती आणि त्याला पेंट म्हणजे बनवली नव्हती, ती रेडीमेडच होती, तिला फक्त कलर केलं होतं. सो त्या छोट्याशा मुलीकडनं तुम्ही काय एक्सपेक्ट करता, त्याच्यामध्ये हसण्यासारखं काय होतं? Doctor funny, you are really funny. आणि मला ना खरंच डाऊट आहे की तू खरंच लहान मुलांचा कसा काय बरं डॉक्टर झाला, तुला लहान मुलांची सायकोलॉजी पण नाही माहिती. त्याच्या मुलीच्या वयाचे मुलं कुठपर्यंत जाऊ शकतात, किती त्यांची कुवत आहे हे समज न समजण्या इतका फ्लॉप डॉक्टर आहेस तू. रिअली it's basic की कोणत्याही म्हणजे आपल्याला आपल्यासारख्या माणसांनाही माहिती असतं की कोणी काही प्रेमाने बनवलं तर ते आपण अप्रिशिएट करायचं असतं, ना की त्याला हसायचं असतं. आणि तिने इतकंही काही वाईट बनवलं नव्हतं, तिच्यामध्ये ते टॅलेंट आहे. काही लोकांमध्ये आर्ट अँड क्राफ्टचा इंटरेस्टच नसतो, जसं मला, मी बिलकुल ही क्रिएटिव्ह माइंड नाही आहे माझ्यामध्ये, मला साधी रांगोळीही व्यवस्थित काढता येत नाही. सो what, प्रत्येकाचं तसं असलंच पाहिजे असं नाही आहे. आणि ती तर खूप छोटी मुलगी आहे आणि तिच्यामध्ये खूप छान कलागुण आहेत असं मला ओव्हरऑलच वाटतं. तिला इंटरेस्ट आहे ड्रॉइंगमध्ये, पेंटिंगमध्ये वगैरे, तर तुम्ही ते अप्रिशिएट केलं पाहिजे. आणि काय तुम्ही टायटल देता की तिचं गिफ्ट बघून हसायला आलं, कोणाचं हसूच आवरत नव्हतं. Anyways, last but not the least, Ashadhi Ekadashi. My God, मला ते आषाढी एकादशीचं सगळं काही बघून ओव्हरऑलच मला असं वाटत होतं की ती जी म्हण आहे ना, एकादशी दुप्पट खाशी, हे तर चारपट खाशी होतं. याने तर फुल प्लॅटर बनवलं होतं. कसला काय उपवास, नो उपवास, ओनली बकवास. आणि ती आई ती काय ओव्हर the top ready झाली होती. आता मी बोलले तर तुम्ही म्हणाल की असं बोलते गॉसिप गर्ल, तसं बोलते. असं मी लास्ट टाईम तमासगीर बोलली होती, तमासगिरणीसारखी दिसते, तेव्हा लोकांनी माझ्या बोलण्याचा विपर्यास केला होता. माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की ती वटपौर्णिमेचा लुक तो वटपौर्णिमेचा नसून कुठेतरी लावणी नाचायला गेल्यासारखा वाटत होता. तर लावणी नाचणे किंवा लावणी नृत्यामध्ये किंवा ना लावणी कलाकार म्हणवणं स्वतःला, ह्याच्यामध्ये काहीच वाईट नाही आहे, ते काही वाईट काम नाही आहे. आणि जर मी तिला तसं म्हणाली असेल तर मी काही चुकीचं बोलले असं मला नाही वाटत.
मला मला काही लावणी नृत्याचा किंवा ते सादर करणाऱ्या व्यक्तींचा काही अपमान करायचा नव्हता, पण प्रत्येक सणावाराचा, प्रत्येक कार्यक्रमाचा एक स्वतःचं असं एक डेकोरम असतो, ते आपण मेंटेन केलंच पाहिजे. आता मी कोणाच्या मुंजीला जर मी अशी तयार होऊन गेली, अशी लावणी कलाकारासारखी असं झालरवाले ब्लाऊज आणि तसा लुक करून गेली, तर ऑब्व्हियसली लोकं मला बोलणारच, कारण का तो लुक त्या त्यासाठी ॲप्ट नव्हता. नवारीमध्ये पण सोबर लुक क्रिएट करता येतो, पण कदाचित ते ह्यांना माहितीच नाही आहे, कारण हे लोकं असेच ओव्हर the top ready होतात. तुम्ही जर बघितलं असेल तर फॅमिली पिकनिकला पण सगळ्यांचे कपडे आणि सगळ्यांचे अटायर आणि सगळ्यांचं लुक, मेकअप, हेअर ते बघून तुम्हाला अंदाजा येईलच. त्याचप्रमाणे ह्यांच्या सासूबाईंना पण फारच सोस आहे आणि त्या आषाढी एकादशीला कुठल्याच अँगलने मला असं वाटत नव्हतं की काय मनोभावे काय केलं आहे त्यांनी काय माहिती. ते लास्ट टाईम ते चा चालायला गेलेल्या वारीमध्ये तेव्हा त्यांनी जो रिस्पेक्ट कमावला होता ते सगळं काही ह्याच्यामध्ये गमावलं असं मला एकंदरीतच वाटलं. कारण इतकं ओव्हर the top ready झाल्या होत्या आणि इतकं तो मेकअप आणि काय ते लुक सगळ्या त्या बायकांमध्ये ह्याच उठून दिसत होत्या. तो कार्यक्रम कसला होता आणि ह्या तयार होऊन काय गेला होत्या त्या. Why every time you have to get ready like you are going for a fancy dress? Seriously लोकं काय काय करतात ना, म्हणजे आपल्या मुलांचं काहीतरी व्लॉगिंग आणि ते त्यांना असं वाटतं की आपण काहीतरी खूप मोठे सेलिब्रिटीज झालो आहोत आणि त्या घरातल्यांना पण एकूणच असं काहीतरी वाटायला लागतं आणि काहीतरी भयानकच रेडी आणि भयानक गोष्टी करायला लागतात अचानक. आणि ते पण म्हणजे त्यांच्या भक्तीवर पण आपल्याला डाऊट येऊ लागतो की इतकं ओव्हर ॲक्टिंग करायची काय गरज आहे. ते काय टाळ्या वाजवत आल्या, विठ्ठल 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 बोलत आल्या, हे सगळं गोष्टी मला असं वाटतं ज्या जितकं आपण दाखवू ना तितकं ते आपलं जे भक्तिमार्ग असतो किंवा आपली जी श्रद्धा असते ती कुठेतरी कमी होते. आणि श्रद्धा एखाद्या परमेश्वरावर, एखाद्या देवावर, एखाद्या व्यक्तीवर जर आपली असेल तर ती मनोभावे आणि मनातून करण्यातच खरा भक्तिमार्ग आहे. असं दाखवून दाखवून खूप बडेजाव करून आणि फोटोशूट करून आणि रील्स बनवून, मला माहिती नाही आता हे काय नवीन फॅड आला आहे आणि हे काय मॉडर्न भक्तिमार्ग आजकाल यांनी शोधून काढलेला आहे. या व्लॉगर्सने तर अगदी आपल्या बाळापासून अगदी आपल्या सासू सासऱ्यांना पण सोडलं नाही आहे. अगदी सगळ्यांमध्ये हे काहीतरी ट्रेंड संचारला आहे.
काही लोकांचे अजूनही सासू सासरे सोबर आहेत, त्यांना माहिती आहे वेअर टू ड्रॉ लाईन. ते लोक लहान मुलांचा वापर करतात आणि काही जणांनी म्हणजे बचनाच्या घरी लहानांपासून मोठ्यांपर्यंतच सगळे सुटलेले आहेत. सगळ्यांनाच भपकेबाजीपणाचा शौक आहे, सगळे भपकेबाज आहेत. त्यामुळे तिने तिची तर दोन्हीकडनं चांदी आहे अक्षरशः, म्हणजे आपल्या मुलीला पण तसंच तयार करत आहे आणि सासूचं तर आता तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. So that's it for today's podcast. बाकीचे जे राहिलेले आहेत म्हणजे आता माहेरी गेलो आणि माझ्या बहिणीला भेटलो आणि माझी बहीण अशी, मग बहिणीला परत सासरी सोडायला गेलो वगैरे, ते जे पॉडकास्ट आहेत बहीण सिरीज फुगनी बचना अँड माहेर, हे आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये डिस्कस करू. तोपर्यंत स्टे ट्यून, खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.